नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. बघा, TRTI police भरती ज्या उमेदवारांनी 17 नोव्हेंबर नंतर अकॅडमी सिलेक्ट केले त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार? तुम्ही तर मुळात हे लक्षात घ्या, आत्ता जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे ना मित्रांनो, तर ज्यांनी 17 नोव्हेंबर पूर्वी किंवा 17 नोव्हेंबर पर्यंत अकॅडमी सिलेक्ट केलेली होती त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू होतं. ज्यांनी 17 नंतर, काहींनी 19ला केलेली आहे, काहींनी 20ला केलेली, 21ला केलेली, असे जे उमेदवार असतील ना त्यांनी लक्षात घ्या, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अजूनही सुरू झालेलं नाही. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते सुरू झालेलं नाही, हे लक्षात घ्या. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जेव्हा सुरू होईल तर तुम्हाला त्याबाबत मेल येणार आहे. काय येणार आहे? मेल येणार आहे. आणि तोपर्यंत तुम्ही अकॅडमीला येऊ नका. खूप सारे मुलं कॉल्स करतायत, खूप सारे मुलं अकॅडमीला येत आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला जे आहे तर ते मेल येणार आहे. आणि जोपर्यंत तुमच्या ईमेल आयडीवर हा मेल येत नाही तर तुम्ही अकॅडमीला जाऊ नका. त्यांना विचारण्याची तुम्हाला काही गरज पडणार नाही. तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी डायरेक्टली मेल येणार आहे, त्याच नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे होणार आहे. आता 29 पर्यंत यांचंच चालणार आहे. 29 नोव्हेंबर पर्यंत 17च्या आधी ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं होतं त्यांचंच ऑलरेडी चालणार आहे. म्हणून 29 पर्यंत तुमची तर काही संभाव्यता नाही आहे, किंवा त्याच्या आधी जरी सुरू झालं तर तुम्हाला व्हेरिफिकेशनचा मेल येईल, त्याच्या संबंधीचा कॉल येईल, तरच तुम्ही त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकतात. आलं लक्षात? आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील तर त्याची आत्ताच तुम्हाला एक लिस्ट देऊन देतो, ती लिस्ट तुम्ही तयार करून ठेवा. याच्यामध्ये बघा अशा पद्धतीचा फॉर्म राहील. आता खूप सारे मुलं म्हणतात हा फॉर्म आम्हाला द्या. अरे एक लक्षात घ्या, कारण की हा फॉर्म जे आहे तर ते बदलत चालतो, त्याच्यामुळे हा फॉर्म आता तुमच्यासाठी नाही आहे. तुम्हाला काय लागणार आहे? अर्ज लागणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला 10वीचं मार्कशीट लागणार आहे, 12वी असेल तर 12वीचं मार्कशीट लागणार आहे, पदवी लागणार आहे, व्हॅलिडिटी लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला हा चालून जाणार आहे. खूप साऱ्या मुलांची कन्सर्न होता की 3 वर्षाचा नाही आहे, 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुमचा जो आहे तर तो चालून जाणार आहे. बघा इथंच त्यांनी जे आहे तर ते देऊन दिलेले आहे आपल्याला सगळ्या गोष्टी. हे पहा, आता आर्थिक वर्ष 2022-23 आणि 23-24 म्हणजे मागच्या वर्षाचाही चालणार आहे उत्पन्नाचा दाखला 1 वर्षाचा, आणि आत्ताचाही 1 वर्षाचा असेल तर तरी चालून जाणार आहे, तुमचा फॉर्म भरला जाणार आहे. मेन कन्सर्न व्हॅलिडिटीच आहे. आता ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नाही तर त्यांनी फॉर्म जमा करायचा का? हो, त्यांनी फॉर्म जमा करायचा, पण त्यांनी व्हॅलिडिटी कशी काढायची तर त्या संबंधीची संपूर्ण प्रोसेससाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. म्हणून ज्यांनी लक्षात घ्या 17 नंतर अकॅडमी सिलेक्ट केलेली आहे त्यांनी आता येऊ नये. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा एक सेपरेट मेल येईल. आता जो तुम्हाला मेल आलेला आहे तो अकॅडमी सिलेक्शनचा आलेला आहे, म्हणून तुम्ही आता येऊ नका. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा ज्यावेळी मेल येईल किंवा या चॅनलवर तुम्हाला त्या संबंधीचे अपडेट्स येतील त्यानंतरच तुम्ही आपल्या अकॅडमीला भेट द्या किंवा इतर ज्या अकॅडमी असतील त्यांना भेट देऊ शकतात. अशाच अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.